काय सांगाल, आज आपण या ठिकाणी महाविकास आघाडीच्या दोघे उमेदवारांचे फॉर्म भरण्यासाठी जळगावमध्ये आलेले आहात. जळगाव तसं बघायला गेलं तर भाजपचा बालेकिल्ला म्हणून त्या ठिकाणी ओळखला जातो.
अरे अरे खाली गेला. काही दिसलं इम्पॉर्टंट आहे का?
भाजपकडून बोललं जातं की पाच पाच लाखाचा लीड आम्ही त्या ठिकाणी देऊ.
आवाज आला पाहिजे.
आपलं काय आव्हान असणार?
माझ्या साहेब डायरेक्ट
भाजपचा बालेकिल्ला वगैरे काही नाही.
बरोबर.
गेले दहा वर्ष नरेंद्र मोदी, अमित शहा आणि त्यांचे या भागातले चेले चपाटे यांनी लोकांची प्रचंड फसवणूक करून लोकांना आमिष दाखवून
हवा. विकास वरचा हात आहे ना.
लोकांना भ्रमित करून
दादा, थोडासा
इथे विजय मिळवला आहे नक्की.
लाईव्ह चालू आहे.
हो, बरोबर.
पण संपूर्ण देशामधलं वातावरण, महाराष्ट्रात नाही, संपूर्ण देशामधलं वातावरण झपाट्यानं बदललं आणि बदलताना मला दिसलंय.
वरती पकड़ लेना.
नरेंद्र मोदी यांच्या फसवेगिरीला आता या देशाची जनता अजिबात भुलणार नाही. आपण पाहिला असेल, महाराष्ट्रातल्या मोदींच्या सभांना अजिबात प्रतिसाद नाही. सभा झाली कधी, संपली कधी, मोदी परत गेले कधी हे कोणालाच कळत नाही.
थोडा तिकडे करा.
मोदी येतात कधी, मोदी जातात कधी. मोदीचं जे काय हवा निर्माण केली होती गेल्या दहा वर्षात, ही हवा पूर्णपणे संपलेली आहे. या महाराष्ट्रात महाविकास आघाडी आघाडीवर आहे आणि खानदेशचं म्हणा.
परत तिकडे.